ईच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे पारितोषिक वितरण संपन्न.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ईच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्था राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड मित्र परिवाराच्या वतीनं सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेनं दिनांक एकवीस ते पंचवीस जुलै दरम्यान निवड चाचणी आणि जिल्हास्तरीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये सत्तरहून अधिक संघांनी आपला सहभाग नोंदवला, तर नऊशे पुरुष महिला खेळाडूंचा यामध्ये समावेश होता. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त लिमवाडी इथल्या शंकर भवन इथं या स्पर्धेचे अंतिम सामने पार पडले. या सामन्याप्रसंगी शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, इच्छा भगवंताची परिवाराचे आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, राष्ट्रवादी सोलापूर ग्रामीणचे अध्यक्ष उमेश पाटील, सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष संतोष पवार, माजी महापौर श्रीकांचन यनम, गुरुशांत धुत्तरगावकर, सारिका अकुलवार, सुशील सरवदे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत नाणेफेक करण्यात येऊन सामन्यास सुरुवात करण्यात आली. या अंतिम सामन्यात पुरुष गटात स्वराज्य स्पोर्ट्स क्लब हा विजेता ठरला, तर उपविजेतेपद श्रीकृष्ण स्पोर्ट्स क्लबनं पटकावलं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. दरम्यान कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून राज्यस्तरीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण व्हावे यामागचा उद्देश असून माझ्या वाढदिवसाच्या निमित्त आपण शुभेच्छा दिल्या त्यानिमित्त आपले आभार मानत असल्याचं किसन जाधव यांनी सांगितलं.
सोलापूर शहरातील सर्व जितकेही संघ आहेत, जवळपास माझ्या माहितीनुसार संतोष सर पुरुष खेळाडू आणि दोनशे महिला खेळाडू या ठिकाणी या संघामध्ये सहभागी गेल्या पाच दिवसामध्ये या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. एकवीस तारखेला या स्पर्धेचा शुभारंभ झाला आणि आज एकवीस तारखेला या ठिकाणी समारोप होत आहे. गेले पाच दिवस सातत्याने या स्पर्धा उद्घाटनाच्या दिवशी आमच्या नवयुग धार्मिक सेवा मंडळावर या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांचा आता दादांनी उल्लेख केला, सोलापूर शहरावर सातत्यानं त्यांचं प्रेम राहिलेलं आहे. सोलापूर शहराच्या विकासासाठी त्यांचं बारकाईने लक्ष राहिलेलं आहे. अर्थ आणि नियोजन खातं त्यांच्याकडे आहे. त्या अर्थ आणि नियोजन खात्याच्या माध्यमातून सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून प्रत्येक दादा जवळपास प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सोलापूर शहरातील विविध अशा चौदा समाजासाठी प्रत्येकी पन्नास पन्नास लाख रुपयाचा निधी दादाने दिलेला आहे. आणि दादांचा वाढदिवसाचं औचित्य साधून दोन समाजाचं भूमिपूजन आम्ही एकवीस तारखेला केले. गवळी समाजाचं सांस्कृतिक पूजन भूमिपूजन, त्याच पद्धतीनं मोची समाजाचं आराध्य दैवत महर्षी श्याममुनी महाराज सांस्कृतिक भवन याच्यासाठी देखील पन्नास लाख रुपयाची तरतूद करून त्या दोन्ही समाज मंदिराचं भूमिपूजन एकवीस तारखेला दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण येळवस्तीच्या ग्राउंडवर त्या ठिकाणी केलेलं आहे.